इकडे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत गणपतीच्या आगमनासाठी. आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. ती तयारी आहे आपली.
सो
सर्व डेकोरेशन पूर्ण रात्रभर जागून मी आणि माझ्या भावाने केलेलं आहे.
आणि मी
आणि दीदी जरा आजारी असल्यामुळे ती झोपली होती.
पण मी जागीच होती तीन पर्यंत.
ती तीन पर्यंत जागी होती, पण काम तर काहीच करत नव्हती ना.
काम करत होती चांगलं. मीच तर.
सल्ला देऊन काय सल्ले देणारे कुठे कुठे जाऊन बसलेत. तू इथेच आहेस. चला भेटूया.
झालीस तू.
अशा प्रकारे हे सर्व निघाले आहेत गणपती आणण्यासाठी. तुम्ही पाहू शकता डेकोरेशन किती छान डेकोरेशन केले मी. तर हा आहे आमचा पॅसेज. तर हा आपला पॅसेज आहे आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे माळा लावल्यात आणि लाईट्स लावल्या. इतका उशीर असतो का गणपती आणण्यासाठी?
बाय, टाटा. अशा प्रकारे आम्ही निघालो आहोत गणपती घेण्यासाठी.
इथून आम्ही गेलो रिक्षामध्ये आणि माझ्यासोबत अनिरुद्ध, परत विहान, काका रिक्षा चालवत होते आणि आयुष. आम्ही सर्वजण रिक्षामधून गेलो गणपती आणायला. हा गणपती आम्हाला खूप आवडलेला होता.
गणपती बाप्पा.
गणपती उचलून आम्ही गणपतीच्या
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. हम्म.
आम्ही शोधत होतो हाराचे दुकान. इकडे तिकडे पाहत पाहत तर आम्हाला एका ठिकाणी साप
हार घेण्यासाठी गणपतीसाठी इथे हार लावलेले आहेत चांगले चांगले. आणि आम्ही घेतलेला आहे याच्यात हार घेऊन आम्ही चाललेलो आहे आता घरी. आम्ही चाललो आहे हे घेऊन.
गणपती बाप्पा
फायनली आम्ही घरी पोचलो होतो.
मोरया! मंगलमूर्ती
नाही.
गणपती बाप्पा!
माहिती.
घरी पोचल्यानंतर माऊने आणि शेजारच्या काकींनी ताट घेऊन ओवाळले. अनिरुद्धचा हात आवडल्यामुळे मी घेतला
मोरया
आणि चालत चालत तसंच घरामध्ये गेलो.
मोरया
घरामध्ये जाऊन.
मोरया.
गणपती बाप्पा.
जुळजुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो, ओझर.